PNG Jewellers यांच्या ठाणे ब्रँचच्या प्रमुख आहेत रेशमी वैद्य. खूप स्वागत आणि thank you so much. इतकं छान कॉपरेशन केलं तुम्ही. आता या सगळ्यांची नावं, मुलांची सुद्धा नावं आहेत या चिट्समध्ये. याच्यातनं आपण 4 विनर काढतोय. तर एक्सायटेड ना, कोणाला मिळणार? या पहिली चिठ्ठी कोण निघतंय लकी? आई शपथ, मुग्धा कर्णिक. वा, येस, जोरदार टाळ्या. कमाल आहे हे. पहिलं म्हणजे सगळ्यात शेवटी एंट्री झाली आहे, बट पहिलं विनर याच निघालाय. तर आपण त्यांना PNG कडनं ही सोन्याची नथ देतोय. Thank you so much. आता पुढे अजून एक चिठ्ठी. ओके, कोणाचं नाव येत आहे? dakshata joil, सारं काही तिच्यासाठी निशी. वा वा, ही सगळ्यात पहिले आली होती. ही आमची ओपनिंग बॅट्समन होती. चला आता 2 चिठ्ठ्या उरल्या आहेत. कोणाचं नशीब, कोणाचं नशीब हे घ्या. shalva kinjawadekar, Ashutosh, मालिका शिवा. क्या बात आहे शाल्व, जोरदार टाळ्या शाल्वसाठी. वा वा. पण मला इथे प्रश्न आहे, शाल्वचं नाव आलंय पण ही सोन्याची नथ जाणार कुठे?
ऍक्च्युली आता शिवा आहे मालिकेची लीड, तर शिवाला मिळाली पाहिजे असं मला वाटतंय.
पण जर शिवाचं नाव निघालं असतं, पूर्वाचं नाव निघालं असतं तर पूर्वाने दिलं असतं.
त्याला नथ का देईन मी?
आता आपल्याला माहिती आहे ना सगळ्यांना का दे.
ओ तसं.
नाही, मग मी ती घेईन ना.
वा, वा, खूप मस्त, thank you. आता शेवटची चिठ्ठी आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स शाल्व, कॉंग्रॅच्युलेशन्स पूर्वा. चला ही शेवटची चौथी चिठ्ठी आहे. आई शपथ, ओवी, सारं काही तिच्यासाठी. वा वा, एकाच मालिकेत गेल्या दोन सोन्याच्या नथी, कमाल. ए पण एकाच घरात दोन आला यार, मस्त झालं ना हे.
आता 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 हे झालं ना, म्हणजे एक कोकणात पण आणि एक मुंबईत पण ना असं.
मी कोकणात घेऊन जाईल, ती मुंबईत घेऊन जाईल.
आणि मुंबईत.
खूप मस्त. Thank you so much Reshmi ma'am, thank you so much तुम्ही इथे आल्यात आणि तुमच्या सगळ्यांना thank you.